आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील NASHIK - ROAD police Thane हद्दीतील बाभळेश्वर पळसे येथून विनापरवाना बेकायदेशीर दारू विक्री तसे बाळगणारा इसम तुषार राधाकिशन शिंदे, राहणार बंगाली बाबा, गायखेमळा, पळसे यास सापळा रचत NASHIK - ROAD गुन्हे शाखेचे पथकाने त्यास ताब्यात घेत कारवाई केली. त्याच्याकडून 63,360 रुपयाचा विदेशी दारू हस्तगत केली. सदरची कारवाई NASHIK - ROAD police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, पोलीस निरीक्षक सावंत, प्रवीण सूर्यवंशी, गुन्हे शोध पथक व ATC पथकातील पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमकर, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, अविनाश देवरे, पोलीस नाईक हेमंत मेढे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, रोहित शिंदे, योगेश रानडे, नानासाहेब पानसरे, समाधान वाजे, विशाल कुवर, राहुल मेहेंदळे, अजय देशमुख, संतोष पिंगळ आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.